भडगाव तालुक्यातील एकूण एकोणपन्नास ग्रामपंचायतीचे लोकनियुक्त सरपंच आरक्षण सोडतीचा कार्यक्रम सोमवारी भडगाव समिती सभागृहात पार पडला आहे. सकाळी साडे अकरा वाजता भडगावचे तहसीलदार शीतल सोलट यांच्या अध्यक्षतेखाली सन दोन हजार अकराच्या जनगणनेच्या आधारे सरपंच आरक्षण करण्याबाबतची सभा घेण्यात आली. या सभेला निवासी नायब तहसीलदार सुधीर सोनवणे, संजय गांधी योजनेचे तहसीलदार शीतल सोलाट, भडगाव पंचायत समितीचे ॲडिशनल बी डी ओ सुशील सोनवणे, निवडणूक सहाय्यक पंकज भागवत, महसूल सहाय्यक भूषण मराठे यांच्यासह अधिकारी तसेच तालुक्यातील ग्रामपंचायतीचे आजी माजी पदाधिकारी, ग्रामसेवक, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यात एकूण एकोणपन्नास ग्रामपंचायतीसाठी सरपंच पदाचे आरक्षण काढण्यात आले. यात अनुसूचित जाती सहा जागा, अनुसूचित जमाती सहा जागा, नागरिकांचा मागास प्रवर्ग दहा जागा, सर्वसाधारण जागा पंचवीस अशा एकूण एकोणपन्नास ग्रामपंचायतीचे सरपंच पदाचे आरक्षण सोडत काढण्यात आले आहे. यावेळी सरपंच आरक्षण काढताना समर्थ शरद पाटील, वय नऊ वर्ष, राहणार भडगाव या चिमुकल्या बालकाच्या हस्ते चिठ्ठ्या काढून सरपंचचे आरक्षण आरक्षण घोषित करण्यात आले आहे. तसेच पंचायत समिती सभागृहात दुपारी चार वाजता एकूण पंचेचाळीस ग्रामपंचायतींसाठी सरपंच पदासाठी एक द्वितीयांश सरपंच पदे हे महिलांसाठी आरक्षित करण्यात आली. यावेळी समर्थ शरद पाटील या चिमुकल्या मुलाच्या हस्ते चिठ्ठ्या काढून सरपंच आरक्षण सोडत काढण्यात आली. पाचोरा उपविभागीय अधिकारी भूषण अहिरे यांच्या अध्यक्षतेखाली सदरचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी तहसीलदार शीतल सोलाट, गट विकास अधिकारी के बी अंजने, निवासी नायब तहसीलदार सुधीर सोनवणे, निवडणूक सहाय्यक पंकज भागवत यांच्यासह अधिकारी, कर्मचारी व ग्रामपंचायतीचे आजी माजी पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
एकवीस चार दोन हजार पंचवीस रोजी पंचायत समिती अ, भडगाव या ठिकाणी आपलं जे अ, जळगाव जिल्ह्यातील भडगाव तालुक्यातील जवळपास आपल्या ज्या एकोणपन्नास ग्रामपंचायती आहेत त्या त्यातील एक दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस या कालावधीसाठी पन्नास टक्के जो आरक्षणाचा विषय आहे महिलांसाठी, त्यांचं सरपंच पदाचं आरक्षण निश्चित करण्यासाठी आज या ठिकाणी सभा घेण्यात आलेली होती. त्यामध्ये आपल्या टोटल एकोणपन्नासपैकी पंचवीस ग्रामपंचायती ज्या आहेत त्या महिलांसाठी सरपंच पदासाठी आरक्षित करण्यात आलेल्या आहेत. तर अनुसूचित जातीसाठी सहा जागा होत्या, त्यापैकी तीन महिलांसाठी आरक्षित झालेल्या आहेत. अनुसूचित जमातीसाठी आठ जागा होत्या, त्यापैकी चार जागा ह्या महिला सरपंच पदासाठी आरक्षित झालेल्या आहेत. ओबीसीसाठी टोटल दहा जागा होत्या, त्याच्यापैकी पाच ओबीसी महिलांसाठी जागा आरक्षित झालेल्या आहे आणि जनरल पंचवीसपैकी तेरा जागा ह्या सर्वसाधारणसाठी आपल्या आरक्षित झालेल्या आहेत. आणि या ठिकाणी जो तहसीलदार भडगाव यांनी या ठिकाणी सकाळी अकरा वाजता सर्वसाधारण जे हे आहे आरक्षण ते डिक्लेअर केलेलं होतं आणि दुपारी चार वाजता महिलांसाठीचं जे सरपंच पदासाठीचं आरक्षण आहे ते डिक्लेअर झालं. धन्यवाद.
धन्यवाद सर.
प्रतिनिधी शकील शेख, Maza Maharashtra News, भडगाव.